तर आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलतो सोलापूरला. आमच्या समोर जिल्हाधिकाऱ्यांनी कलेक्टर तहसीलदार मॅडमला फोन केला की बाबा त्यांचा रस्ता मोकळा करून द्या. मग त्याला झाले जवळजवळ 15 दिवस. मग प्रशासनाला आजच कशी जागा आली की आज उपोषणच केल्यावरच कसं काय आले प्रशासन आज लोक?
आणि काय त्याच्या स्वार्थासाठी नाही. या सगळ्याच्या जगात काही शेतकरी तिकडे तसेच कडबं अडकून पडले आहे. तिकडून लेकरं शाळेला येते, त्यांची अडचण होती. आणि वर ही शिवरस्ता आहे, काही कुणाच्या रानातनं मागायचा नाही किंवा काय नाही, दोन्हीमधून शिवरस्ता आहे. ही तहसीलदार साहेबाचं काम आहे, ह्यांनी ताबडतोब मोकळा करून द्यावा हीच माझी विनंती. आणि माझ्या मुलाला फिरसे जीवदान यावं हीच माझी अपेक्षा.
शासनाने ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे ना. उपोषण कराय पस्तोर जर टाइम येतोय म्हणल्यावर बरं, सरकारी रस्ता आहे, काय खाजगी रस्ता नाही तिथून जायला.
रस्ताही खुला झाला पाहिजे. आमच्या बी रांद कर्मा कुरवळी रस्ता गेलाय, आम्ही उद्या अडू शकतो, एवढा मोठा हायवे अडू शकतो आम्ही बी. आमच्या रांद गेला ना, अडू शकतो, पण शेतकऱ्याची एक अडचण दूर झाली पाहिजे हो. आम्ही कर्मा कुरवळी रस्ता अडू शकतो, कारण आपल्या रानातनं गेलेला आहे. तसं काय नसतं, प्रत्येका रानात रस्ता, प्रत्येकाला रस्ता मिळाला पाहिजे. प्रत्येकच शेतकऱ्याचं रान काय रस्त्याच्या कडेला नाही, प्रत्येकाचं रान रस्त्याच्या कडेला नाही, त्यामुळे रस्ता सगळा सर्वांना मिळाला पाहिजे. आणि शिवरस्ता आहे, कोणाचा काही संबंध आहे का तिथं? शिवरस्ता आहे, हुडकून काढलाच पाहिजे.
मी ह्या आंदोलनामध्ये आत्ता तहसीलदार मॅडम येतील, नक्की काय अडचणीत ह्या विचारल्या जातील आणि नाही झालं तर ह्यांना कुठल्याही प्रशासकीय लेवलला कलेक्टर ऑफिस असू द्या, मंत्र्यापर्यंत जायची वेळ आली असेल तर मी त्यांच्याबरोबर नक्कीच जाईल.
पण हा विषय 600 शेतकऱ्यांचा आहे, हा एक दोघाचा विषय नाही. आणि त्यामुळं आपण ही तारीख त्यांना लवकरात लवकर, आणि ती त्यांनी ऑलरेडी 28 तारीख दिलेली होती तारीख, त्याच्या आधीची तारीख त्यांना शक्य नव्हती आणि काही नव्हती. आणि राहिला कलेक्टर साहेबांचं पत्र येण्याचा विषय, तर त्यांनी ते पत्र तिथं दिले होतं, माझ्या इथं दिलेली पोच आहे म्हणतायत, पण ह्या सगळ्या डिपार्टमेंटच्या तारखा मिळणं आणि त्यांना ते कन्व्हिन्स करणं ह्या म्हणजे मनुष्यबळ कमी असल्यामुळं अवघड होतं.
नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करमाळा तालुक्यातील वरकुटे-अळसुंदे या गावाच्या शिवरस्तेवर या ठिकाणी उभा आहोत. परंतु यातील एक महत्त्वाचा विषय असा आहे की शिवरस्त्यावर आपण या ठिकाणी उभा आहोत, तर नेमकी शिवरस्ताच नेमका कुठं आहे हाच येथील नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. आणि शिवरस्ता आम्हाला शोधून द्या किंवा आमचा जो शिवरस्ता आहे ह्या प्रशासनाने आम्हाला मिळवून दिला पाहिजे, या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते राणा वाघमारे हे या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी महिला आहेत, या ठिकाणी समस्त गावकरी मंडळी उपस्थित आहेत. नेमके काय त्यांच्या भावना आहेत, नेमकं काय म्हणतायत, प्रशासन या ठिकाणी आलं होतं का नाही, काय त्यांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे का नाही, या सर्व आपण या ठिकाणी गावकरी आणि महिलांच्या नेमके काय भूमिका आहेत, भावना काय आहेत, नेमके त्यांची न्यायासाठी नेमकं ते आता पुढचं पाऊल कोणतं उचलणार आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय नाव?
बालाजी शुक्राचार्य घाडगे.
बरं, काय नेमकं आता शिवरस्त्याचा नेमका विषय काय आहे?
आमचा विषय असा आहे की साधारणतः 15-16 वर्षापासून आम्हाला जे शिवरस्ता जाण्या येण्याचा होता हा आता सध्या अस्तित्वात नाही. तर आमचं म्हणणं आहे की आम्हाला शिवरस्ता शोधून नकाशा खुणा निश्चित करून प्रशासनाने आम्हाला तो रहदारीसाठी उपयोगात आणून द्यावा.
आपण शिवरस्ता हा 15 ते 16 म्हणजे नेमकं शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे का, नेमकं काय विषय काय झालेला आहे?
शेतकऱ्यांनी अतिक्रमणच केले.
बर, म्हणजे तो आता अस्तित्वात म्हणजे वापरण्यासाठीच नाहीये.
हो, हा वापरण्यासाठीच नाही, आता सध्या बंद आहे.
मग तुमच्या गावापासून ह्या मेन रस्त्यापर्यंत येण्यासाठी किती शिवरस्ता असल्यावर किती वेळ आणि किती म्हणजे अंतर कितीच पडतंय?
साधारणतः एक 500 मीटरचं अंतर आहे. पाठीमागं पण रस्ता चालू आहे, पुढे पण रस्ता चालू आहे आणि मधला पीसच तेवढा अतिक्रमण करून बंद करण्यात आलेला आहे.
बर, म्हणजे तो गायबच झालाय.
गायबच झालाय तो.
मग काय याच्याविषयी काय प्रशासनाला तुम्ही भेटलाय, बोललाय, काय म्हणले?
प्रशासनाला ह्याच्या अगोदर आम्ही वारंवार निवेदन केले. ते ह्याच्या अगोदर एकदा आम्ही पोलीस प्रशासनाला बोलवून तहसीलदारला निवेदन करून मागणी केली होती. पण त्यावेळेस सर्कल तलाठी येऊन आम्हाला काय बाबा हे आमच्या हद्दीत नाही असं काय करून आमचा हा अधिकार नाही मोकळा करून द्यायचा अशी उत्तरं देऊन आम्हाला वेळ मारून नेली.
म्हणजे वेळ मारून नेली.
कुठलाही लेखी अहवाल दिला नाही आम्हाला. आमचे पैसे वाया गेलं, शेतकऱ्यांचं म्हणजे गैरसोय तर होतीच आहे.
आता इथं एक दुसरे काही शेतकरी. नमस्कार काका, काय नाव तुमचं?
संजय दारे. संजय.
काय नेमकं काय विषय काय झालेला आहे, काय सांगा?
काय ह्या संदर्भात आम्ही त्यांनी सर्कल आणि तलाठी, ग्रामसेवक असे बरेच लोक आलेले होते.
बर.
त्यांनी आले म्हणजे रस्त्याचा काटे रस्त्याचा आम्ही मोकळा करतो म्हणले होते, पण त्यांनी काय ते एवढं काय विशेष त्यांनी लक्ष दिलं नाही, म्हणजे आमच्या हद्दीत येत नाही, कारण वरकुटे आणि आळसुंदे दोन्ही तलाटे दोन्ही सर्कल पाहिजेत. मग हे कोणाला कळायला पाहिजे होतं? तहसीलदार मॅडमला कळायला पाहिजे होतं.
बर.
मग त्यांनी दोन्ही गावचे तलाटे आणि सर्कल यांना पाठवायला पाहिजे होतं. त्यांनी आळसुंदेचेच फक्त पाठवले. मग त्यांनी आळसुंदेसाठीच निर्णय तेवढा घेतला, म्हणजे आम्ही तिकडल्या वरकुटेच्या हद्दीचा आम्ही निर्णय घेऊ शकत नाही. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला त्या तहसीलदारवर कारवाई करा. तर आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलतो सोलापूरला. आमच्या समोर जिल्हाधिकाऱ्यांनी कलेक्टर तहसीलदार मॅडमला फोन केला की बाबा त्यांचा रस्ता मोकळा करून द्या. मग त्याला झाले जवळजवळ 15 दिवस. मग प्रशासनाला आजच कशी जागा आली की आज उपोषणच केल्यावरच कसं काय आले प्रशासन? आज लोकरे साहेब, सर्कल आणि तलाठी आज सकाळी आलते दुपारी. मग त्यांनी म्हणले की आम्ही 28 तारखेला मोकळा करून देतो. मग 28 तारखेला का, आज का नाही?
ह्याच्याबद्दल ते मग येऊन माघारी गेले. मग जिल्हाधिकाऱ्याच्या जर फोनला जर त्यांची रिस्क नसेल काय, तर आमच्यासारख्याचं काय आहे तिथं?
जिल्हाधिकाऱ्यांच्या कॉलला सुद्धा म्हणजे प्रतिसाद कोणता दिलेला नाही.
नाही ना घेतलं त्यांनी, ऍक्शनच घेतली नाही, काहीच प्रतिसाद दिला नाही त्यांनी. आमच्या पत्र आले नाही ना 15 दिवसात. मग आज उपोषणाला बसल्यावर दुसऱ्या दिवशी कसं काय आले? मग 15 दिवस मोकळे होते त्यावेळेस आम्हाला का निवेदन दिलं नाही ह्यांनी? असा विषय झालाय. त्याच्यामुळे ते त्यांना आम्ही दुपारी परत माघारी लावलं.
आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला ठामपणे असं आश्वासन दिलं आम्ही भेटल्यावर की तुम्हाला 2-4 दिवसात रस्ता खुला करून भेटेल, तुम्हाला उपोषणाची अजिबात सुद्धा वेळ येणार नाही. आणि तरी सुद्धा एक 15 दिवस उलटून गेले, आमच्यावर उपोषणाची वेळ आली. दुसरा दिवस आहे आज. आज उपोषण करता राणा महाराज वाघमारे यांची परिस्थिती अशी अत्यंत बिकट आहे. त्यांचा बीपी पूर्ण, शुगर पूर्ण लो झालेली आहे. सध्या सध्या थोडं कमी तो बेशुद्ध अवस्थेत आहे आणि तो उपोषणावर तर ठामच आहे, पण तरी सुद्धा प्रशासन काय सुद्धा जबाबदारी घेत नाही. कुठं यात्रा आहेत उद्या परवाची तारीख देत आहे, म्हणजे उडवाउडीची उत्तरं करून नेत आहे. मग प्रशासनाला ह्याच्याबद्दल म्हणजे काय नेमकं गांभीर्यच नाही. मग कुठंतरी काय दडपण येत आहे का काय, याची सुद्धा म्हणजे आम्हाला प्रश्न पडतोय प्रशासनाबाबत.
दुसरे काही मंडळी आहेत, वयस्कर मंडळी आहेत इथं. दुसरे काका, काय नाव? वडील आहेत का? बरं बरं बरं. काय तुमच्या तुमच्या मुलानं उपोषण धरलेलं आहे, गावच्या समस्येसाठी धरलेलं आहे, काय नेमकं सोडावं किंवा कसं काय काय म्हणताय?
हो. सोडवू नाही, प्रश्न असा आहे की हा 15-16 वर्षापासून हा कुटाणा चालू आहे. मग ह्याला बरेचसे शिकडले बी सरपंच, शिकडले बी सरपंच, पण त्यांना बी काय हे जुळा नाही. शेवटी त्याला उपासमारीची वेळ आली, त्याला ह्या अवस्थेत पडावं लागलं. तरी बी सरकार त्याची दक्षता घेत नाही म्हणल्यावर अन्यायाची गोष्ट आहे. आणि काय त्याच्या स्वार्थासाठी नाही, या सगळ्याच्या जगात काही शेतकरी तिकडे तसेच कडबं अडकून पडल्यात आहे, तिकडून लेकरं शाळेला येते, त्यांची अडचण होती. आणि वर ही शिवरस्ता आहे, काही कुणाच्या रानातनं मागायचा नाही किंवा काय नाही, दोन्हीमधून शिवरस्ता आहे. ही तहसीलदार साहेबाचं काम आहे, ह्यांनी ताबडतोब मोकळा करून द्यावा हीच माझी विनंती. आणि माझ्या मुलाला फिरसे जीवदान यावं हीच माझी अपेक्षा.
मुलाची कुठंतरी तब्येत कुठंतरी आता ढासळायला लागलेली आहे, शुगर काय मग वाटतंय का नाही?
लागली लागली 100%.
कारण की प्रशासन जर लक्ष देत नसेल तर तुम्ही आता दुसरा मार्ग निवडला पाहिजे, काय वाटत?
आता दुसरा काय मार्ग निवडवा, ती त्याच्याच बाबतीवर ठाण बसलोय मी. आज अशाच अवस्थेत येऊन बसलेला माणूस आहे मी. सकाळपासून सारख्या चक्रा मारतोय. ही मिटायचं कधी? जर माझ्याच मुलाचं जर काय झालं तर ह्याला काय जबाबदार कोण? ही प्रशासनाचं काम आहे, ही त्यांच्या हातातले सूत्र आहेत. ही शेतकऱ्याला, ह्या महिला मंडळाला ही सामान्य गोष्ट नाही, ह्यांना डोंगरा एवढं कार्य आहे, पण तहसीलदार मॅडमलाही एका बारक्या खडे एवढंच काम आहे, मोकळा करून देणं, विषय मिटला. माझा पोरगा व्यवस्थित राहील, शेतकऱ्याचं भलं होईल, ही माझी अपेक्षा आहे, बाकी काही सुद्धा नाही.
एका वडिलाची अपेक्षा आहे आणि प्रशासनाला म्हणजे एक प्रशासकीय पातळीवर काही ज्या गोष्टी असतील त्या तपासून त्या दुरुस्त सुद्धा करता येतील, परंतु त्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाची अनास्था आहे कुठेतरी आणि त्या अनास्थेपोटीच आज राणा वाघमारे यांना कुठेतरी आमरण उपोषणासारखं एक हत्यार उचलावं लागलेलं आहे आणि त्यांच्या आता कुठेतरी जीवावर बेततंय का काय, कारण की आज दुसरा दिवस आहे, त्यांची शुगर डाऊन होत आहे किंवा त्यांचं बीपीचा हा म्हणजे आता बऱ्याच असे प्रॉब्लेम आता जसे जसे दिवस वाढत जातील तसे तसे त्यांचा प्रॉब्लेम येत जातील. त्यामुळे इथं आणखी सुद्धा काही दुसरे शेतकरी आहेत. काका नमस्कार, काय नाव?
नमस्कार, राघू कोंडे बगाडी.
का 15 वर्षापासूनचा हा सगळा म्हणजे विषय आहे, काय काय नेमकं काय तुम्हाला काय वाटतंय, प्रशासन लक्ष देईल का नाही?
नाही नाही, लक्ष किती दिवस झालं, 15 दिवस, 15 वर्ष झालं लक्ष देत नाही ना, आताच काय कवा लक्ष द्यायचे?
पण आता उपोषण धरलेलं आहे.
पण कुणी आणि कुणी भेटायलाच नाही इथं आणि आलं प्रशासन भेटायला तरी यायला पाहिजे. आता पोरांनी त्याने स्वतः खर्च करून 9,000 रुपये पोलिसांना भरून गेल्या वेळेस इथं आणून उभा केली, काहीच त्याचा रिस्पॉन्स नाही. पैसे भरून वर रिस्पॉन्स नाही म्हणल्यावर मग शासन कवा लक्ष द्यायचं नाही? शासनाने ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे ना. उपोषण कराय पस्तोर जर टाइम येतोय म्हणल्यावर बरं सरकारी रस्ता आहे काय, खाजगी रस्ता नाही तिथून जायला शासनाने.
काय नेमकं आता आता ज्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलंय असं म्हटलं जातंय, नेमकं काय आता ते अतिक्रमण प्रशासन जर काढत नसेल, कुठं राजकीय दबाव आहे का नेमकं काय वेगळं काय?
आता काय माहिती नेमकं काय आहे, त्यांना राजकीय दबाव आहे का काय आहे, काय माहिती.
आणखी
आपल्याला शेतकऱ्यापासून एवढं थोडंच पडणार आहे की राजकीय दबाव आहे का.
नाही, रस्ता का मोकळा केला जात नाही काय?
ते अडचून अडवूनच टाकलाय तिथं, तर काय बंदच केलाय चाऱ्या बिऱ्या मारून सगळं.
तर काय नेमकं काय विषय आणखी सुद्धा जोपर्यंत प्रशासन येत नाही त्या संदर्भात त्यांची काय भूमिका आहे कळत नाही तोपर्यंत आणखी सुद्धा सगळं गुलदस्त्यात आहे. काय नाव?
नवनाथ गोपाळ येवले.
बरं, काय नेमकं काय काय सांगा?
कसं आहे, शेतकऱ्याचं प्रत्येकच शेतकऱ्याचं काय रस्त्याच्या कडेला रान नाही, प्रत्येकाला रस्ता हवा आहे, रस्ताही खुला झाला पाहिजे. आमच्या बी रान कर्मा कुरवळी रस्ता गेलाय, आम्ही उद्या अडू शकतो, एवढा मोठा हायवे अडू शकतो आम्ही बी, आमच्या रानात गेलेला ना अडू शकतो, पण शेतकऱ्याची एक अडचण दूर झाली पाहिजे हो. आम्ही कर्मा कुरवळी रस्ता अडू शकतो कारण आपल्या रानात गेलेला आहे. तसं काय नसतं, प्रत्येका रानात रस्ता, प्रत्येकाला रस्ता मिळाला पाहिजे. प्रत्येकच शेतकऱ्याचं रान काय रस्त्याच्या कडेला नाही, प्रत्येकाचं रान रस्त्याच्या कडेला नाही, त्यामुळे रस्ता सगळा सर्वांना मिळाला पाहिजे. आणि शिवरस्ता आहे, कोणाचा काय संबंध आहे का तिथं? शिवरस्ता आहे हुडकून काढलाच पाहिजे, त्यात काय विषय राव.
तर या ठिकाणी दुसऱ्याही काही महिला आहेत त्या ठिकाणी आता दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक रामदास झोळ सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. इथं महिला आहेत, आपण त्यांच्या आता झोळ सर आलेले आहेत या ठिकाणी उपोषण स्थळाला भेट देण्यासाठी. सरांची काय प्रतिक्रिया आहे याविषयी विचारून घेऊ. सर, या ठिकाणी राणा वाघमारे यांचं हा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. शिवरस्ता शोधून द्यावा, कुठेतरी काही मोजक्याच शेतकऱ्यांनी, एक दोन शेतकऱ्यांनी कुठे रस्ता अडवलेला आहे, त्या संदर्भात आणखी सुद्धा प्रशासन दखल घेत नाहीये आणि आज त्यांना त्यांच्या जीवावर बेतल अशा प्रकारे त्यांची शुगर डाऊन झालेली आहे किंवा बीपीचा कुठं आता प्रॉब्लेम उद्भवत आहे. काय प्रशासन लक्ष देईल का, काय वाटतं काय?
मला वाटतं महसूल मंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर एक 8-10 दिवसामध्येच एक स्टेटमेंट केलं होतं बावनकुळे साहेबांनी. त्यांनी सांगितलं होतं की कुणी कुठला रस्ता अडवता कामा नये, जुने रस्ते असतील, शिवरस्ते असतील. तर मला वाटतं त्यांनी जर ते स्टेटमेंटवरती ठाम राहिले, त्यांनी संबंधित महसूल विभागाला जर आदेश दिले, तहसील असेल, कलेक्टर असेल, तर निश्चित हा प्रश्न इझिली सोडवला जाईल. आज तुम्ही बघता एवढे मोठे मोठे हायवे होत आहेत, त्या हायवेला बी शेतकऱ्यांच्या एवढ्या मोठ्या जमिनी जातात, तिथं अडचण येत नाही. मग ह्या छोट्या रस्त्यांना तर काहीच अडचण यायला नाही पाहिजे. शिवरस्ता म्हणजे हा हक्कांचा शेतकऱ्यांचा रस्ता आहे. तर निश्चितच हा विषय मी पत्र पाहिलं, कलेक्टर साहेबांना लिहिलेलं आहे. मी ग्रामस्थांना विनंती करेल की महसूल मंत्र्यांना सुद्धा पत्र लिहावं आपण, जेणेकरून त्याची आणखीन दखल घेतली जाईल. आणि तहसीलदार मॅडमला पण त्या कामी मी निश्चितच भेटेल, काय अडचण नाही. मला आता कळलं ते आपण येणार आहे तसं, आता येणार असतील तर मी थांबेल त्यासाठी सुद्धा, कारण महसूल मंत्र्याचं स्टेटमेंट असेल तर मग तो रस्ता व्हायलाच पाहिजे. आणि निश्चितच ग्रामस्थ जे आता पाठिंबा देत आहेत आणि उपोषणाला बसलेले आहेत त्याची दखल निश्चितच शासन घेईल आणि नाही घेतली तर आम्ही त्यांना नक्कीच दखल घ्यायला लावू, एवढंच मी सांगतोय.
सर, आता इथे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचं असंही म्हणणं आहे की ज्यावेळेस आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः तहसीलदार यांना फोन केला होता आणि या रस्त्यासंदर्भात लगेचच्या लगेच काय असेल तो निर्णय किंवा रस्ता मोकळा करून द्या अशा प्रकारे सांगितलं होतं, तरी सुद्धा अद्याप कोणतीच कारवाई झालेली नाही अशा प्रकारे इथले ग्रामस्थ सांगत आहेत.
आत्ता मला वाटतं आजचा दुसरा दिवस आहे उपोषण. निश्चितच फोन झाल्यामुळेच तहसीलदार मॅडम येत आहेत.
नाही, नाही, उपोषणाच्या आधी गेले होते भेटण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना. त्यावेळेस त्यांना म्हणजे 15 दिवस आधी त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी फोन करून सांगितलं होतं की रस्ता मोकळा करून द्या म्हणून ग्रामस्थ सांगत आहेत.
निश्चितच त्यांना वेळ लागला असेल, पण मला असं वाटतं की तहसीलदार मॅडम आल्यानंतर निश्चितच त्याच्यावरती लवकर निर्णय घेतील आणि रस्ता खुला करतील, कारण शासनाचेच आदेश आहेत. जर मंत्री सांगत असेल म्हणजे खालच्यांना कामच करावं लागणार, त्यामुळे निश्चितच त्या फोनचा कुठंतरी इम्पॅक्टच म्हणायचं. फक्त की लेट उपोषणाची वाट बघितली, त्यांना वाटलं कदाचित अधिकाऱ्यांना वाटलं असेल की काही एवढा पुढं विषय नेणार नाहीत, पण उपोषणाची नक्कीच त्यांना दखल घ्यावी लागणार आहे. आणि निश्चितच ह्या उपोषणकर्त्यांचा आणि जे काही ग्रामस्थांचं आहे ते यश नक्कीच त्यांना मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं.
आपली काय भूमिका असेल ह्या सर्वच आंदोलनात?
मी ह्या आंदोलनामध्ये आत्ता तहसीलदार मॅडम येतील, नक्की काय अडचणीत ह्या विचारल्या जातील आणि नाही झालं तर ह्यांना कुठल्याही प्रशासकीय लेवलला, कलेक्टर ऑफिस असू द्या, मंत्र्यापर्यंत जायची वेळ आली असेल तर मी त्यांच्याबरोबर नक्कीच जाईल.
नक्कीच झोल सरांनी सुद्धा सांगितलेलं आहे की प्रशासकीय लेवलला, कारण की सरांचं प्रशासकीय लेवलला काम म्हटलं की अगदी कागदोपत्री तंतोतंत असतं. त्या अनुषंगाने सरांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे की त्या संदर्भात ज्या ठिकाणी अडचण वाटेल त्या ठिकाणी मी मागं सरणार नाही, त्यांच्या सोबत असेल, पण प्रश्न सुटला पाहिजे. आता या ठिकाणी काही महिला आहेत, या महिलांचे आपण विचारूया. मावशी कुठले आहेत?
असून.
अळसुंदेच्या. काय रानाचं उपोषण सुरू आहे, दुसरा दिवस आहे, सांगितलं का नाही सोडा मग सोड बीड म्हणून काय?
आमचा एकच असं आहे की आम्हाला तिथली वाट मोकळी करून द्या, आम्ही जाणार. तुम्ही जर त्यांनी जर वाट अडवली, आमचे लेकरं बाळ कुठनं जाणार, आम्ही काय करणार? आम्हाला तिथलेच शेत रोज आम्हाला आमचं शेत तिथले, मग आम्ही काय करणार घरी बसून? आम्ही तिथलं शेत सोडून द्यावं का त्यांच्या वाटेसाठी? मग आमची एकच अपेक्षा आहे, आम्हाला तिथनं त्यांनी रस्त्याला जाऊन येऊन दिलं पाहिजे, म्हणजे रस्ता खुला करा.
दुसरा दिवस आहे रानाचा, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तब्येत बिघडायला लागले.
मग त्यांनी घ्यावा की काहीतरी काळजी घ्यावा की, हं? त्यांनी आम्हाला वाट मोकळी करून द्यावा, आमचं आमचं लेकरू आमचं घरी.
ताई काय नाव?
प्रियांका बेडकोते.
काय आता लय तब्येत बिघडायला लागली त्यांची,
काळजी घेतली पाहिजे.
काळजी घेतली पाहिजे, मग सोडलं पाहिजे का कसं?
काहीतरी त्या वरून रिॲक्शन आल्याशिवाय का ना.
प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, पण प्रशासन लक्ष देणार ना.
हो, द्यायला पाहिजे ना. शिवरस्ता आहे ना, सगळे रस्ते होतात मग आपण
किती आहे इथून अंतर किती आहे तुमच्या गावापासून? किती भरत वस्ती वस्ती हा किती किती अंतर पडत आहे?
वस्तीवरून एक किलो 500 मीटर.
होय, म्हणजे जवळ जवळ होते अंतर म्हणायचं.
मुलांना शाळेसाठी त्रास होतो.
बर
पावसाळ्यात गाडी येत नाही ना, करमाळ्याला जातात शाळेला, मग गाडी येत नाही त्याच्यासाठी, मग त्यांना त्यांची सोय होत नाही.
बर बर बर. ताई काय नाव?
अश्विनी दादासाहेब घाडगे.
काय हो नेमकं आता तुमचा प्रॉब्लेम सुटेल का? प्रशासन तर लक्ष देण्या गेलंय.
नाही, प्रशासनाने लक्ष दिलंच पाहिजे, कारण शेतकऱ्याचा प्रश्न हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता शेतामध्ये धान्य आहे, कडबा आहे, लोकांनी कसा आणायचा तो? आता पावसाळा सुरू होतो, मुली आहेत तिकडे शाळेला, आमची घर आहेत तिकडं, मग आम्ही कसं यायचं? दूध घालायला येणारे लोक आहेत तिकडून, रोडला. मग तिथून येण्यासाठी कुठला मार्ग आहे? हाच रस्ता आहे फक्त. शेतामधून तर येऊ शकत नाही ना आपण, कोणाच्या धान्यामधून तर येऊ शकत नाही. त्यामुळं जो रस्ता आहे तो आम्हाला मोकळा करून देणं एवढीच आमची प्रशासनाकडे अपेक्षा आहे. आणि आज हे 2 दिवस झालं उपोषणावर आहेत, तर त्यांना काही कमी जास्त झालं तर तो पूर्ण सगळा भार जो आहे तो प्रशासनावर असेल. मग जे पुढचं काही होईल त्याला प्रशासनाला उत्तर द्यावं लागेल, दुसरं काही नाही.
प्रशासन जबाबदार असेल.
हो हो, सगळ्या गोष्टींना प्रशासन जबाबदार असणार आहे. आज 2 दिवस उपाशी आहेत ते, त्यांचा बीपी लो होतोय, शुगरचा त्रास व्हायला लागलाय त्यांना. तर मग तुम्ही जर इथपर्यंत येत नसताल तर मग उद्या काय होईल त्याला जबाबदार पण तुम्हीच असणार आहात, दुसरं कोणीही नाही.
तर या ठिकाणी त्या महिला आहेत, परत या ठिकाणी दुसरे काही या ठिकाणचे जे गावकरी आहेत यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. भावना व्यक्त करत असताना प्रशासनानं त्वरित याकडे लक्ष दिलं पाहिजे, प्रश्न सोडवला पाहिजे अशा प्रकारे ही त्यांनी मागणी केलेली आहे. आणि जर राणा महाराज वाघमारे यांच्या जर जीविताला काही धोका झाला किंवा जर काही अनुचित प्रकार घडला तर त्या सर्वस्वी पूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगून सुद्धा जर प्रशासन याकडे गांभीर्यानं जर पाहत नसेल आणि लक्ष देत नसेल तर ह्या सर्वच बाबीला नेमकं म्हणायचं काय, असाही प्रश्न या ठिकाणी गावकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. नेमक्या काही शेतकऱ्यांनी जर शिवरस्त्यावर अतिक्रमण केलं असेल तर प्रशासन नेमकी प्रशासनाची नेमकी भूमिका काय आहे, खरंच अतिक्रमण केलेलं आहे का नाही किंवा नेमकं काय विषय काय आहे हे प्रशासनाने जोपर्यंत हे सर्व स्पष्टीकरण येत नाही तोपर्यंत तरी नेमका विषय हा आणखी किती लांबणार हे सुद्धा अद्यापपर्यंत गुलदस्त्यात आहे. आणि हे उपोषण कधी संपणार, कारण की आज दुसरा दिवस आहे, उद्या तिसरा दिवस महाशिवरात्रीचा सुरू होतोय. मग महाशिवरात्रीच्या आधीच हे उपोषणाचं कुठेतरी सोडवलं जातंय का परत आणखी महाशिवरात्री निमित्त कुठेतरी परत आणखी प्रशासन दुसऱ्या कामाला लागतंय, ह्या निमित्ताने कुठेतरी हे उपोषण लांबलं जातंय, हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. या ठिकाणी आपण राणा महाराज वाघमारे यांच्या वडिलांशी बोललो. अक्षरशः त्यांच्या वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू तराळले होते. त्यांचं म्हणणं एकच होतं की कुठेतरी माझ्या मुलाच्या जीविताला जर धोका झाला तर प्रशासन याला जबाबदार असेल. एका वडिलाचं काळीज होतं आणि ते वडिलाचं काळीज पिळवटून निघणं हे साहजिकच आहे, कारण की प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. वरकुटे-अळसुंदे शिवरस्त्याचा जो प्रश्न होता या संदर्भात तहसीलदार शिल्पाताई ठोकळे मॅडम यांनी या ठिकाणी उपोषण स्थळाला भेट देऊन सध्याच हे उपोषण सोडवलेलं आहे. नेमकं त्यांनी या ठिकाणचं जे प्रश्न आहे तो 28 तारखेला सोडवला जाईल याची या ठिकाणी खात्री दिलेली आहे. मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. मॅडम, आता या ठिकाणी गावकऱ्यांशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस त्यांचं हे असं म्हणणं होतं ग्रामस्थांचं की जिल्हाधिकाऱ्यांपाशी आम्ही 15 दिवसापूर्वी गेलो होतो, त्यावेळेस तहसीलदार मॅडम यांना कॉल आला होता. त्यानंतर कुठेतरी ऍक्शन घेणं गरजेचं होतं, परंतु ऍक्शन न घेतल्यामुळे आज आम्हाला इथं उपोषणाला बसावं लागलेलं आहे.
कलेक्टर साहेबांचा फोन मला आलेला होता, ही गोष्ट खरी, त्यांच्या समोरच आलेला होता. पण त्यावेळीचा जो विषय होता ती 2009चा रस्ता खुला करणे हा होता आणि तो सर्कलनी बघितला, तो खुला केलाय म्हणून सांगितलं. पण त्यावेळी कलेक्टर साहेबांना मी स्वतःहून हे सांगितलं होतं की त्याच्यावर अतिक्रमण झालंय किंवा ती शिव जी आहे ती खुली करणं, साहेबांनी पण विचारलं ती शिव रस्ता म्हणजे त्यावेळी तो उल्लेख झालेला होता. तुम्ही बसा, शिव आहे तर त्यावेळी शिव रस्ता खुला करण्यासाठी आपल्याला TILR म्हणजे मोजणी ऑफिस लागणार, बंदोबस्त लागणार, ह्या सगळ्या गोष्टींची गरज आपल्याला पडणार होती. आणि तो शिवरस्ता खुला करण्यासाठी TILR ला बोलणं पण झालेलं होतं, परंतु त्यांच्या तारखा, त्यांच्याकडे असलेलं कमी मनुष्यबळ ह्यासाठी आपल्याला ते मिळत नव्हतं. पण हा विषय 600 शेतकऱ्यांचा आहे, हा एक दोघाचा विषय नाही. आणि त्यामुळं आपण ही तारीख त्यांना लवकरात लवकर, आणि ती त्यांनी ऑलरेडी 28 तारीख दिलेली होती तारीख, त्याच्या आधीची तारीख त्यांना शक्य नव्हती आणि काही नव्हती. आणि राहिला कलेक्टर साहेबांचं पत्र येण्याचा विषय, तर त्यांनी ते पत्र तिथं दिले होतं, माझ्या इथं दिलेली पोच आहे म्हणतायत, पण ह्या सगळ्या डिपार्टमेंटच्या तारखा मिळणं आणि त्यांना ते कन्व्हिन्स करणं ह्या म्हणजे मनुष्यबळ कमी असल्यामुळं अवघड होतं.
उद्या महाशिवरात्र आहे, त्या अनुषंगाने म्हणजे कुठे एक उत्सव सुरू होतो एक महाशिवरात्रीचा, आणि आपण 28 तारखेला म्हणजे हा प्रश्न सोडवणार म्हणून सांगितलेला आहे. आणि हा महाशिवरात्रीचा उत्सव एक सलग 2-3 दिवस का होईना चालतो, त्या अनुषंगाने तरी म्हणजे अधिकारी वर्ग किंवा एक मनुष्यबळ परत तरी उपलब्ध होईल का, म्हणजे पोलीस बळ? कारण की
पोलीस बळ खूप जास्त लागणार नाही. इथं महत्वाचं काम कुणाचं आहे, मोजणी ऑफिस आहे. इथं खूप शक्ती, तिथं काय लॉ अँड ऑर्डरची खूप मोठी सिच्युएशन. स्वतः जर मी तिथं हजर असते तर मला वाटत नाही एक पोलीस सुद्धा लागेल. लागला लागला नाही नाही लागला. हा, म्हणजे हे मी खात्रीने सांगू शकते. महत्वाचं काय, मोजणी महत्वाची आहे की ही हित एवढी, हिथून लांब शिव हितपर्यंत आहे आणि रुंद एवढी आहे, हे महत्वाचं आहे, बाकी काय नाही.
28 तारखेला म्हणजे यांचा प्रश्न पूर्णतः सुटून जाईल.
ओके, धन्यवाद.
तर या ठिकाणी करमाळा तालुक्याच्या ज्या तहसीलदार आहेत त्यांनी सांगितले की 28 तारखेला हा सर्व प्रश्न कायमचा सुटून जाईल आणि जे काय प्रश्न किंवा समस्या असेल त्याच्यावर मोजणी ऑफिस किंवा पोलीस प्रशासन हे सर्व या ठिकाणी बोलवून हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावला जाईल अशा प्रकारचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.
झालेलं होतं.